मंडळी नमस्कार, मी Prashant Deshmukh. आज आपण कारी या गावामध्ये आहोत आणि कारी गावाचं नाव काढलं की आम्हाला पहिलं नाव समोर येतं ते कान्होजी जेधे काकांचं. आणि हो, आता त्यांच्याच वाड्यामध्ये आहे आणि आता माझ्या सोबत आहेत त्यांचे चौदावे वंशज रणधीर बाळासाहेब जेधे. आणि आम्हाला आनंद होतोय की त्या कारी गावामध्ये कान्होजी काकांना आपण पाहू शकलो नाही, पण त्यांचे वंशज रणधीर बाळासाहेब जेधे यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि त्यांचा वाडा समजून घेणार आहोत. या या. आता हे महाराष्ट्र शासनानं याला वरचं रूप दिलं का, कसं काय काय केलंय?
महाराष्ट्र शासनाने हा पूर्ण वाडा जो आहे तो रिनोव्हेशन केले त्याचं.
अच्छा अच्छा. आणि आता हा बाकी अगोदरचा काही साज जो आहे वाड्याचा तो तसाच ठेवलेला आहे, जसा आहे तसाच ठेवलेला आहे पूर्वीचा.
हो, जसा आहे तसाच, जसा आहे तसाच आहे, जसं ठेवलं.
या आतमध्ये या सागर, कुठून बघूया? इथून सुरू करायचं, इकडनं इकडनं सुरू करूया.
इकडून
या. हा हा जो फोटो आहे सागर, जवळून घे इथे. या इथे इथे तर उभं राहा. म्हणजे माझ्या व्याख्यानामध्ये मी हे नेहमी सांगत असतो की आज या वाड्यात आहोत की जेव्हा अफजल खान बारा मावळामध्ये आला आणि त्यानं अं, त्यानं जे हे बंद केलं तरी चालेल,
लाईट बंद.
त्यानं जी कडक फरमानं सोडली होती त्यातलं एक फरमान कारीमध्ये आलं होतं आणि कान्होजी जेधे काकांकडे ते फरमान काकांनी बघितलं आणि ते पाच मुलांना म्हटले की चला रे पोरांनो, बिगी बिगी आपण राजगडावर जाऊ. काकांच्या पुढे बोलायची पाच मुलांची हिंमत नव्हती. काका म्हणतात त्यांच्या सोबत आले. त्यावेळेस मनात दोन विचार होते, एक वाट खानाच्या तळावर जाणारी होती आणि एक वाट राजगडाची होती. एक जर खानाच्या तळाची वाट निवडली असती तर मालोमाल झाले असते, जीव वाचला असता, गुलाबाच्या पाकळ्या पुढे पांडलेल्या होत्या, सोडलेल्या होत्या. आणि दुसरी जी वाट होती ती वाट काट्याकुट्याची होती, दगडधोंड्याची होती, कदाचित जीव जाईल अशी होती, पण ती निष्ठेची होती. काकांनी एक क्षण विचार केला आणि त्यांनी राजगडाची वाट धरली. तिथे गेल्यानंतर शिवाजीराजांना बातमी जाते की कान्होजी काका आलेत. आणि त्यावेळेस अगोदरची परिस्थिती अशी आहे, खंडोजी खोपडे, सुलतानजी जगदाळे हे खानाला जाऊन मिळालेले आहेत आणि आता कान्होजी काका हे एक देशमुख नाहीत. जर एक देशमुख काका आपल्या बाजूने आले तर बारा मावळातले सगळे देशमुख एक मुठीनं बाजूला वळतील अशी अवस्था आहे. आणि अतिशय बाका प्रसंग आहे. म्हणजे काकांना राजे विचारतायत, काका अचानक येणं केलं, तेव्हा कान्होजी काका हातातलं फरमान राजांना दाखवतात. राजे मस्करीने म्हणतात, वाह, फरमानाची भाषा, अक्षर किती सुंदर आहे. काका म्हणतात तुम्हाला अक्षराचं कौतुक आहे. आणि त्यावेळेस शिवाजी राजे विचारतात की खंडोजी खोपडे आणि सुलतानजी जगदाळे कुठे आहेत माहिती आहे? काका म्हणतात खरंच आम्हाला माहित नाही. तेव्हा राजे सांगतात तुम्हाला माहित नसेल, आम्ही सांगतोय, हे दोन्ही देशमुख आज खानाच्या तळावर आहेत. तुम्ही देखील गेलात तरी चालेल, कारण जीव वाचवणं हा काही गुन्हा नाही. तेव्हा काका म्हणतात, हा मराठा गडी आहे, मराठ्याला जीवाची पर्वा कधीपासून वाटायला लागली? जेव्हा फरमान आलं तेव्हाच पोरांना म्हटलं, चला रे पोरांनो, बिगी बिगी राजगडावर जाऊ आणि राजे जी कामगिरी देतील ती आनंदानं स्वीकारू. राजे पुन्हा माणसाची परीक्षा पाहतायत. राजे म्हणतात, बघा आम्ही पोरासोरांनी खेळ मांडलाय, जर तुम्ही या खेळात सहभागी झालात तर जीवाला खस्त बसेल. तेव्हा काका म्हणतात, बंगळुरातनं येताना थोरल्या महाराज साहेबांना वचन दिलं या, शिवबास अंतर देणार नाही, बेलरोटीची शपथ घेतली या, आमचं इमान आज बी शाबूत आहे. आणि राजे शेवटचा बाण चालवतात, म्हणतात, बघा काका, वतनास अपाय होईल, वतनास धक्का लागेल. तेव्हा कान्होजी काकांना कळेना की माझं माझी निष्ठा कशी दाखवावी. काका आजूबाजूला बघतात, बाजूला एक मंचक असतं, मंचकावर तांब्या असतो, तो तांब्या उचलतात आणि आणि पुढचा जो प्रसंग आहे तो या चित्रातला आहे की तो तांब्या उचलतात, तांब्या घेऊन येतात, राजांच्या समोर गुडघे टेकून ते बसलेले आहेत काका. काकांचं लक्ष राजांच्या चरणाकडे आहे आणि हातावर पाणी सोडून कान्होजी काका गरजतात, वतनावर पाणी सोडलं राजे, वतनावर पाणी सोडलं. हा kanhoji_Jedhe Nageshwar, जे मगाशी आपण गेलो होतो, कुलदैवत नागेश्वराची शपथ घेऊन सांगतो की जोपर्यंत शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत शिवबाला अंतर देणार नाही. राजे आणि अजून एक वचन देतो, बारा मावळातले बांदल, पासलकर, शिळीमकर, डोहार, मारणे, पायगुडे, निगडे, धुमाळ, शितोळे हे सगळे देशमुख गोळा करतो आणि राजांच्या पाठीमागं एक निष्ठेनं उभं करतो. राजे काकांना कडकडून मिठी मारतात. राजांच्या डोळ्यांतून दोन अश्रूचे थेंब खाली पडतात, खालनं ते पाणी वाहत असतं. त्या निष्ठेच्या पाण्याला राजांच्या डोळ्यातले हे दोन थेंब जाऊन मिसळतात. जणू त्या त्या निष्ठेच्या पाण्याला राजांच्या दोन थेंबांनी केलेला तो मुजरा असतो. मुजरा. काका या बाजूला येतात म्हणून बारा मावळातले देशमुख बाजूला उभे राहतात, म्हणून खानाला मारणं सोपं जातं आणि पुढे हिंदवी स्वराज्याची इमारत उभारलेली आहे. आज त्याच जागेमध्ये आपण आहोत. हे चित्र पाहिलं म्हणून त्या सगळ्या प्रसंगाच्या भावना दाटून आल्या. या रणधीरजी, पुढचा पुढचं वाचूया. हे काकांचं असलेलं सर्वसाधारण चित्र आहे, कान्होजी काकांचं. आणि आता इथे आपण जी चिलखत बघितलेलं आहे, याचं वजन किती असेल?
त्याचं पस्तीस किलो वजन आहे. पस्तीस.
पस्तीस किलो वजन. तुमच्या डोळ्यात पाणी आहे, काय कारण? काकांच्या डोळ्यात पाणी येण्याचं कारण कारण काय? म्हणजे मला आता अचानक दिसलं.
कारण म्हणजे या घराण्यात जन्म झाला त्याचा खूप अभिमान वाटला.
तुम्हाला अभिमान, आणि आम्ही त्या घराण्यातल्या लोकांना भेटतोय आणि तुमच्या घराण्यात जन्म झाला म्हणून नाही, तीन पिढ्यांचा त्याग आहे.
बरोबर.
काकांचा त्याग आहे, बाजी सर्जेराव जेधे की ज्यांनी तो झेंडा पडू दिला नाही, आणि त्याच्यानंतर नागोजी की जे याच्यामध्ये कर्नाटकच्या कोप्पळच्या तिथला.
नागोजी नागोजी याला क- क- कोप्पळला कोप्पळला कोप्पळचे
एका म्हणजे इथे आपण आज राजकारणात बघतो, आजोबा एका पक्षात, वडील एका पक्षात, मुलगा एका पक्षात, का तर कुणाचीही सत्ता आली तर आपल्याला काही, पण इथे एक निष्ठेनं राहणं म्हणजे शिवचरित्रात निष्ठा सोडलं तर शिवचरित्र शिल्लकच राहत नाही. आणि निष्ठेचं ज्वलंत उदाहरण हे तुमचं घराणं आणि काका आहेत. तीन पिढ्यांचा त्याग आहे. ही हे चिलखत त्यावेळेच पस्तीस किलो वजन हे चिलखत आहे.
पस्तीस किलो वेट आहे त्याचं.
म्हणजे कान्होजी काकांनी हे वापरलं असेल तर वापरलेलं चिलखत.
वापरलेले आहे, वापरले,
वा, तुम्ही मगाशी म्हटलात ना या चिलखतीचं म्हणजे आम्हाला हे पाहायला, आणि तुम्ही सगळ्यांनी हे जतन केलंय, हे खूप मोठं आहे बरं का.
जतन केलं.
नाही तर पुढच्या वारशांना काय होतं, आपल्या पिढ्यांनी मागे काय केलंय त्याच्याबद्दल ना अभिमान असतो ना काही असतो. लक्षात घ्या, पैसा मिळेल, सगळं होईल, सगळं होईल, हा वारसा मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही तो जपून ठेवा. हे देवघर का?
हा देव
या ना, या ना आतमध्ये या.
आलो एक मिनिट सर.
या, असू द्या, ते डोळ्यातले अश्रू चालतील.
आलो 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 एक आलो आलो आलो.
या काका रणधीरजी. अच्छा, हा दांडपट्ट्याच आहे. अच्छा, हे दांडपट्टा त्याच काळातला आहे.
पूजेची त्याच काळातला म्हणजे त्यांनी वापरलेली सर्व
आयुध आहे.
ही तलवार हे पण पूजेसाठीच
हा हा, आणि हा दांडपट्टा ना?
दानपट्टा आणि एक हे तो बोळ आहे, हा
तो गोळा
अच्छा, हा तो गोळा आहे, तो तोही त्याच काळात.
तो बोळा हा त्या काळात आणि ही तलवार त्यावेळेचीच आहे.
त्या काळात ही तलवार पण
बर, हे सगळे कान्होजी काका आणि त्या त्याच याच्यातले छान जतन केलेत बरं का.
सगळं त्यांच्याच वेळेस आहे.
आतमध्ये हे देवघर आहे ना? हे नागेश्वराची प्रतिकृती आहे, जे आम्ही आता नागेश्वराची हे गेलो होतो. हे हे काय देवाऱ्यातलं का इथलं कसं काय?
देवाऱ्यात देवाऱ्यात इथं दररोजच्या पूजनातलं त्यांना त्यांच्या जे पूजा पूजा व्हायची त्या त्या पूजेचे हे सगळे त्यावेळेस त्या त्यावेळेस त्यावेळेस त्यावेळेस
अच्छा, हा, त्यावेळेस कान्होजी काकांच्या वेळेस हा देव्हारा पण तिथलाच आहे. वा,
ते हे पंचधातूची मूर्ती आहे. हे मीनाक्षी सुंदरेश्वरचं हे आहे, मीनाक्षी सुंदरेश्वर.
बाळा हम्म, बर बर
देवाऱ्यामध्ये खंडोबा, ज्योतिबा आणि तुळजाभवानी.
हम्म हम्म. अच्छा, खंडोबा, ज्योतिबा आणि तुळजाभवानी असं हे तेव्हापासूनच आहे.
तुळजाभवानी त्या त्यावेळेस
आणि नागेश्वर हे कुलदैवत
कुलदेव नागेश्वर, कुलस्वामिनी तुळजाभवानी
तुळजाभवानी. ही जमीन अजूनही तशीच आहे ना?
तशीच आहे.
त्या हे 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 रांजण वगैरे हे जे दिसत
तशीच हे म्हणजे बत्ता बत्ते बत्ते म्हणते त्याच त्याच काळातले.
बघ ते त्याच त्याच काळातले.
हा
सागर हे बघ, हे त्याच काळातले असेल. इकडून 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 घेता येईल बघ. हा एक, हा, अच्छा, बर.
नाव आहे.
हे त्या काळातलंच आहे. क्या बात. आणि हा मधला चौक.
आणि हा जो चौक आहे हा चौक त्या म्हणजे ज्यावेळेस नवीन वाडा हे केला त्यावेळेस तो हे केला नाही, म्हणजे हा जसा तसा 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 आहे तो.
हा हा अच्छा, जो मूळ चौक तेव्हापासूनचा जसा होता, आपण त्याला काय चांदणी चौक असं म्हणतो का काही, किंवा मधला जो असतो त्या त्यावेळेसची रचना जशी असते ती तसंच हे केलं.
नाही, चौक चौक हा त्यावेळेच्या हा. आणि याची रचना अशी होती, म्हणजे हे भिंती आहेत त्या नवीन टाकलेल्या आहेत, म्हणजे ही तर सदर होती त्यांची सदर, म्हणजे हे हे ओपनच होतं, हे पण ओपन होतं सगळं.
हम्म हम्म. अच्छा, ही सदर असायची, हे हे मोकळं होत आणि इथं सदर भरायची.
इथं सदर म्हणजे इथं लोक बसून
म्हणजे आपण अशी कल्पना करू शकतो की ही भिंत बाजूला गेली आणि ही गेली.
हा, मग ज्यावेळेस ते इथं येत असतील त्यावेळेस गावातले लोक किंवा काही जे अडी अडचणी काही विषय असतील त्याचा हा.
हा हा ते मांडायला इथे येत असणार.
आणि हे बत्ते वगैरे म्हणजे असं इतिहासामध्ये अं, हे आहेत, म्हणजे की जे दररोजचं जे अन्न हे व्हायचं ते साधारण अशा स्वरूपात व्हायचं.
हा,
म्हणजे
अच्छा अच्छा, बर बर. या सागर इकडे या. किती छान ही जमीन बघ सागर, या या याच्यातनं. म्हणजे आता आम्ही त्या काळात जन्माला नाही आलो, पण तुम्ही हा हा इकडे आतमध्ये काय म्हणा,
तिकडे ते आपले हेच आहे ना, नागेश्वराचेच आहे.
नागेश्वराचीच आहे.
शंकराचं स्थान असल्यामुळं जे आहेत ते आपण नागेश्वर म्हणून त्याचं पूजन करतो.
अच्छा, ही पण देव त्यावेळेसच्या देवघरातलीच, त्यावेळेसच्याच देवघरातली असलेली हे.
हो, त्यावेळेस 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 त्या त्यावेळेस त्यावेळेस हो हो
बरं, म्हणजे छोटं मंदिर टाईपच असावं काय, नागेश्वरच आहे,
हो, मंदिर टाईपच नागेश्वर. हे फक्त पंचमुखी आहेत त्याला.
पंचमुखी आहे. बरं, आपण तिकडे त्या शक्तीच्या ह्याच्यात जाऊ, पण हे तोपर्यंत इथे जो रायरेश्वर दिसतोय तेवढा फक्त बघूया.
हा, आणि मुळात रायरेश्वरला
हा बघ सागर, इकडे इथून इथून घे. हा येईल, चालेल. हे हे रायरेश्वर ना, हे समोरचं दिसतंय ते रायरेश्वर.
हे रायरेश्वर, हे रायरेश्वर हा.
हा, रायरेश्वरला काय म्हण,
रायरेश्वरला शपथ घेण्यासाठी महाराज येण्याचं कारण म्हणजे kanhoji_Jedhe.
हा अच्छा, हा मी सकाळपासून तेच विचार करतोय की रायरेश्वराला शपथ घेण्याचं कारण म्हणजे kanhoji_Jedhe आणि ती लिंक शहाजी राजांना, म्हणजे तो जो फोटो आहे आतमध्ये तो आपण बघू.
हा, kanhoji_Jedhe, शहाजीराजे. हो हो हो,
म्हणजे ही इथे शिवाजी महाराजांनी मूर्त रूपातली जी शपथ घेतली त्याची बीज आधी तिकडे कान्होजी काकांच्या तिथून त्यांना पाठवलंय आणि म्हणून मग हे रायरेश्वर, हे रोहिडं खोरं बर
क कनकगिरी हा हा पाठवले. हा, काही रोहिडखोर इथले ख्याती की रायरेश्वरला शपथ घेतली त्याची पूर्तता होते किंवा जो शब्द दिला तो पूर्ण होतो अशी एक ख्याती असल्यामुळं.
होते असं तो होतो. हा हा
नाहीतर इतर ठिकाणं आपल्याला महाराष्ट्रामध्ये खूप आहेत, म्हणजे तुमचे ज्योतिर्लिंग आहेत, खुद्द घृष्णेश्वर तुमच्या वेरूळला आहे, मग तिथं पण कुलदैवत आहे.
होतीच की, खूपच होती की. हो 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 हो, वेरूळला आहे. राजांचं कुलदैवत आहे ते तसं.
तर शपथ इथं घ्यायचं कारण म्हणजे फक्त कान्होजी.
शपथ घ्यायचं kanhoji_Jedhe. बरं, याच्या पलीकडे पोलादपूर येईल का?
हा, पोलाद पेरवेल ह्या ह्या साईडला प्रतापगड येईल.
इकडे प्रतापगड येईल.
प्रतापगड तो तो इथं या बाजूला येईल.
केंजळ किल्ला आम्ही बघितला तो या कोपऱ्यात, या कोपऱ्यात येईल. तुम्ही अशा निसर्गाच्या कुशीत आहात आणि जिथे ऐतिहासिक हा डिफरंट साईड, बरोबर.
हा हा ही फ्रंट साईड आहे,
ती आपण ती कर्नाटकाची शपथ,
ही पूर्व आहे, ह्या बाजूची पूर्व आहे ना.
कर्नाटकातली शपथ दाखवूया.
अच्छा, हा हा जो फोटो आहे तिथे तो एक आपण शिवाजी राजांच्या शपथेचा बघितला आणि हे शहाजी राजे आहेत आणि कान्होजी काका आहेत ना.
हम्म. कान्होजी कान्होजी कर्नाटकमध्ये कनकमध्ये शपथ घेतली.
ही kanhoji_Jedhe काकांची कर्नाटकात कनकमध्ये की तुम्ही जाऊन तिकडे शिवबांना मदत करा किंवा शिवबांना अंतर देऊ नका.
मदत करा मदत. हो.
आणि मग ती कान्होजी काकांनी जी बेलरोटीची शपथ घेतली की शिवबांना अंतर देणार नाही आणि स्वराज्य निर्मितीसाठी हे करीन.
हा हा.
हे दुर्मिळ फोटो आहे बरं का हा हा या याच्यातला. आणि हा पण
ती शपथ अशी हायलाइट झाली नाही म्हणजे.
हा म्हणजे ते ते लक्षात नाही आलं.
हा.
म्हणजे आपण ज्याला म्हणतो की शहाजी राजांचा स्वराज्य निर्मितीसाठी याचा असलेला पाठिंबा आणि त्यांचे प्रयत्न हे या या फोटोतून दिसतात.
पाठिंबा पाठिंबा हो, हो, हो.
सागर, शहाजी राजांचा स्वराज्य निर्मितीसाठी असलेला पाठिंबा आणि प्रयत्न हे दाखवणारा हा फोटो आहे. आणि कान्होजी काका हे मूळ त्या सगळ्या याचे. इकडून हा आता हा वाड्यातला हा जो खूपच म्हणजे तेजस्वी आणि प्रेरणादायी असा फोटो आहे, शिवाजी महाराज आणि समोर जगदंबा हे असलेलं. हे सगळं घे बरं का बाळा. खूप छान वाड्याचं जतन केलं बरं का. म्हणजे मला कायम असं वाटतं की या याचं जतन झालं पाहिजे आणि त्या माणसांनी तितक्या ओढीनं ते केलं पाहिजे.
केलं पाहिजे. ना हा इतिहास म्हणजे म्हणजे आपल्या पूर्ण नाही ना, आणि आपल्या महाराष्ट्रात म्हणजे हा इतिहास घडला नसता.
आणि तुम्ही ते परत काय पैशात नाही मिळणार, कशात नाही मिळणार. हा.
आता आपण कल्पना जर केली एक सेकंदभर की हा इतिहास घडलाच नाही, अफजल खानाचं अफजल खान जिंकलाय, आपण हारलोय,
हम्म. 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 तर तर पुढं काहीच नाही ना. म्हणजे काय काय म्हणजे काय असेल चित्र त्याची कल्पनाही करा, म्हणजे आपण कल्पनाही करू शकत नाही.
कल्पना <laughs>
हे हे कोणाचं चित्र आहे? हे कस?
हे संभाजी महाराज.
अच्छा, संभाजी महाराजांचं चित्र आहे त्या काळात. वा, संभाजी राजांचं चित्र आहे. छावा शिवसूर्य, मस्त. खूप छान वाड्याची रचना आम्हाला वाटली. सगळं जमीन हे आणि वाड्यात आल्यासारखं वाटतंय ना. चला, तुम्ही आम्हाला माहिती दिली छान, तुम्हाला भेटता आलं. कान्होजी काकांवर प्रेम होतच आणि हो, अभिप्राय तर घेतोच.
तुमचा एक बसा की एक आपण.
एक फक्त शेवट याचा हे करतो की शिवचरित्रामध्ये निष्ठा हा शब्द जर काढला तर बाकी काहीच शिल्लक राहत नाही. तुम्ही अख्ख्या शिवचरित्रामध्ये कुठेही जा, कुठल्याही ठिकाणी जा, तुम्हाला तिथे निष्ठा ही भेटणारच.
आज आम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेतो, पण ती निष्ठा आमच्यामध्ये आहे का याचं परीक्षण आम्हाला करावं लागणार आहे. आणि निष्ठेचं दुसरं रूप म्हणजे काय, निष्ठेचं दुसरं नाव म्हणजे काय, तर कान्होजी जेधे काका आणि जेध्यांच्या तीन पिढ्या आणि आता पुढच्या पिढीनं तो निष्ठेनं हा वारसा जोपासलाय. त्यामुळे निष्ठा आणि जेधे हे एकच नावं असलेली आहेत आणि ते शिवरायांकडनं आलेला हा वारसा आहे. तुम्हाला खूप शुभेच्छा. येणाऱ्या सगळ्या पिढीला हा वारसा देण्यासाठी तुम्ही जरूर प्रयत्न करा. धन्यवाद. जय शिवराय.